सोसायटी निवडणुकीत राडा, तुंबळ हाणामारी, चटणीचा वापर करून हल्ला. सोसायटीच्या निवडणुकीदरम्यान वादाचे रूपांतर थेट हिंसाचारात झाले असून दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी झाली आहे. या गोंधळात चक्क चटणीचा वापर करून हल्ला करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. निवडणूक प्रक्रियेदरम्यान अध्यक्षपद आणि मतदानाच्या पद्धतीवरून वाद उफाळून आला आणि काही क्षणातच परिस्थिती हाताबाहेर गेली. हाणामारी इतकी तीव्र झाली होती की काही जणांना किरकोळ दुखापती झाल्या असून परिसरात एकच गोंधळ उडालाय. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी हस्तक्षेप करून वाद शांत करण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत वातावरण तणावपूर्ण झाले होते. निवडणूक प्रक्रियेत अशा प्रकारचा गोंधळ झाल्याने कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. संबंधित प्रकरणी परस्पर विरोधी तक्रारी दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास पोलीस करीत आहे. लोकशाही प्रक्रियेत अशा प्रकारचे कृत्य निंदनीय असून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. सोसायटी निवडणुकीत हिंसाचार, चटणीचा वापर करून हल्ला, मतदानाआधीच राडा, दोन गटात तुंबळ हाणामारी, लोकशाही प्रक्रियेला गालबोट. सोसायटी निवडणुकीत मारहाण, निवडणूक वादातून हिंसाचार, परिसरात तणाव. सोसायटी निवडणूक की रणांगण, चटणीचा हल्ला चर्चेत.
आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi.
पीडितांच्या न्यायासाठी Sattashahi.
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi.
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi.
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi.
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी.
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला.
आजच सबस्क्राईब करा.